जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे की विधवा महिलांनी नेमकं हळदी कुंकाला हात लावावा की लावू नये, त्यासोबतच त्यांनी स्वतः हळदी कुंकाचा वापर करावा का आणि देवी देवतांचं पूजन करावं का. आज आपण पाहतो लग्न समारंभ असेल किंवा कुठलेही धार्मिक विधी असेल, या धार्मिक विधींमध्ये एक महत्त्वाचा कर्मकांड केलं जातं. ते कर्मकांड म्हणजे सुवासिनी जेवण. आता या सुवासिनी जेवणासाठी असा एक प्रघात आहे की त्या ठिकाणी ज्या महिलेचा पती जिवंत आहे अशा महिलांना जेवायला बोलवलं जातं. त्यांच्या पंक्तीला सहसा किंवा कुठेच विधवा महिलांना बसवलं जात नाही. दुसरा प्रकार म्हणजे की हळदी कुंकू समारंभ मकर संक्रांतीच्या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये साजरे केले जातात. या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये हळदी कुंकू समारंभाच्या नावाखाली विधवा महिलांना मुद्दाम कमी लेखण्याचा प्रकारही काही ठिकाणी मी बघितलेला आहे. आणि सर्वश्रुत प्रकार म्हणजे अनेक घरांमधील स्वतः विधवा महिला देवाची पूजा करत नाहीत, देवाला हळद कुंकू सुद्धा लावत नाहीत, ओटी भरत नाहीत किंवा देवीची परडी सुद्धा भरत नाही. किंवा अशा महिलेला जेव्हा गुरुदीक्षा घेण्याची वेळ येते तेव्हा ती महिला विचारते की गुरुजी, आम्ही स्वतः मळवट लावू शकत नाही, हळद कुंकू लावू शकत नाही, देवीची ओटी भरू शकत नाही, मग आम्ही देवीचा गुरुमंत्र घेऊ शकतो की नाही? अशा अनेक असंख्य प्रश्नांचा आपण या ठिकाणी वेध घेणार आहोत. मुळामध्ये मी माझं मत सांगतो आणि जे पुरोगामी विचाराला पुरेसं आहे. विधवा महिलांनी हळदी कुंकू लावायला पाहिजे, त्यामध्ये काहीही गैर नाही. दुसरा विषय, विधवा महिलांनी देवाची पूजा सुद्धा दररोज करायला पाहिजे, त्यामध्ये काहीही गैर नाही. विधवा महिलांनी देवीची परडी सुद्धा भरायला पाहिजे. ज्या महिलेला स्वतः परडी स्वतःच्या हातावर घ्यायची आहे, जगदंबेची शाक्तपंथाची दीक्षा घ्यायची आहे, परंतु तिचा पती वारलेला आहे, अशा विधवा महिलेने सुद्धा ती दीक्षा घेतली पाहिजे. आणि त्या ठिकाणी अगदी सर्व गोष्टी मनामधील विसरून देवी देवताला आपलं सर्वस्व अर्पण केलं पाहिजे. परमेश्वरालाच आपलं पती मानून त्या ठिकाणी हळद कुंकू सुद्धा लावलं पाहिजे. काही जणांना हे विचार अतिशय जहाल वाटतील, वेगळे वाटतील, परंतु मी वास्तविकता मांडत आहे. बघा, पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की विधवा महिलेला घरातील सर्व लोकांचा त्या ठिकाणी सपोर्ट राहायचा, पाठिंबा राहायचा. या पाठिंब्यामुळे ती महिला कधीही एकटी दुकटी राहत नसे. तिच्या पाठीमागे तिचा सासरा, तिचा दीर, तिचे लहान मुलं, तिची भावकीची मंडळी या सर्वांचा खंबीर पाठिंबा असल्यामुळे अशी महिला एकटी जरी राहिली तरी सुद्धा तिच्या अडीअडचणींकडे बघितलं जायचं. सध्या आता धकाधकीचं जीवन सुरू आहे आणि धकाधकीच्या जीवनामध्ये ज्याला त्याला फक्त आपापलं पडलेलं आहे. इतरांकडे वेळ द्यायला किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे किंवा नातेवाईकांकडे वेळ द्यायला कोणालाही वेळ नाही. कारण जो तो आपापल्या कर्तव्यामध्ये बद्ध आहे. स्वतः नोकरीवर जाणे किंवा कामधंदा करणे किंवा मोलमजुरी करणे, स्वतःचं पोट भरणे, मुलाबाळांचं पोट भरणे, अशा कंडिशनमध्ये जो तो आपापल्या कर्तव्यामध्ये आणि आपापल्या परिवाराकडे गुंतलेला असताना जी महिला एकटी असते, विधवा असते, अशा महिलांची काळजी कोण घेईल, त्यांच्या सुखादुःखाची जबाबदारी कोण घेईल, त्यांच्याकडे लक्ष कोण देईल, या सर्व गोष्टी सोप्या नाही. त्यातल्या त्यात विधवा महिलेकडे बघायचा दृष्टिकोनसुद्धा पूर्णतः सकारात्मक नाही आहे. बरेच जण त्यांना माता बहीण म्हणून बघत असतील तर चार जण त्यांना अबला म्हणून सुद्धा बघतात. अगदी अक्षरशः ज्या पद्धतीनुसार म्हणतात ना, मी तर आमच्या इकडं एक म्हण ऐकलेली आहे जी अतिशय खालच्या पातळीवरची म्हण आहे. ती म्हण अशी की विधवा महिलेला एक पती काय आणि चार पती काय सर्व सारखेच. ही म्हण ऐकली की माझ्या अक्षरशः डोक्यामध्ये तिडीक जाते. अरे, ज्या महिलेचा पती वारलेला आहे तो त्या महिलेने हाताने मारून टाकलेला नसतो, त्याच्या मृत्यूला ती जबाबदार नसते. त्यामुळे ती तिच्या दुःखातून सावरून कुठेतरी मुलांचं संगोपन करते किंवा मुलं बाळं नसतील तर ती महिला स्वतः एकटी जगण्याचा स्टँड घेते, त्या ठिकाणी निर्णय घेते. आपण तिला सपोर्ट केला पाहिजे. राहिला विषय आता देवपूजेचा, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, पाची पांडवांची आई कुंती ही सुद्धा विधवा होती, परंतु तिला पंचसतीमध्ये आपण स्थान दिलेलं आहे. 5 सती मानण्यात आल्या ज्यांच्या नामस्मरणामुळे जीवनातील पाप नाहीसं होतं. अशा प्रातस्मरणीय सकाळच्या स्मरणामधील 5 सतींमध्ये एक कुंतीचं नाव आहे, जी कुंती माता स्वतः विधवा होती, पाची पांडवांची आई होती. दुसरा विषय येऊन जातो त्या ठिकाणी आपल्या अहिल्याबाई होळकर यांचा. अहिल्याबाई होळकरांना त्या ठिकाणी पुण्यश्लोक ही पदवी मिळालेली आहे. पुण्यश्लोक म्हणजे नुसतं ज्यांचं नाव जरी घेतलं तरी पुण्य प्राप्त होतं असा श्लोक, म्हणजे त्यांच्या नावाला श्लोकाची उपमा आहे. अगदी बखरीकार, बखरीकार म्हणजे जुने इतिहासकार, त्यांच्या नावासमोर लिहितात पुण्यश्लोक गंगाजल सम अहिल्याबाई साहेब, म्हणजेच ज्यांची कीर्ती गंगाजळा एवढी पवित्र आहे, ह्या अहिल्याबाई स्वतः स्वतः विधवा होत्या आणि त्यांनी विधवा धर्माचं पालन करतच देवपूजा केली. अहिल्याबाई होळकर यांचा जो इंदोरचा राजवाडा आहे त्या राजवाड्यामध्ये खंडोबाची सुवर्णमूर्ती पाहायला मिळते, तुळजाभवानीचं सुवर्ण टाक पाहायला मिळतो आणि त्यासोबतच 12 ज्योतिर्लिंगांचं प्रतीक म्हणून 12 शिवलिंग बघायला मिळतात. आणि या सर्व देवघराची पूजा स्वतः अहिल्याबाई होळकर दिवसातून 3 वेळेला करत होत्या. साहजिकच त्यांना हळदही अर्पण करावी लागली असेल, कुंकूही अर्पण करावं लागलं असेल. अक्षरशः राजमाता जिजाबाई साहेब यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी शहाजी राजेंसोबत सती जाऊ दिलं नाही, जिजाबाईंना सती जाण्यापासून रोखलं आणि जिजाबाई साहेबांनी सुद्धा स्वतःचा काही काळ विधवा म्हणून व्यतीत केला. त्या आज आपल्या राजमाता आहेत. मग अशा पद्धतीनुसार मोठ्या मोठ्या अगदी अक्षरशः आपल्या सावित्रीबाई फुले असतील, ज्यांच्यामुळे आज आपण सुशिक्षित झालेलो आहोत, आपल्या महिला पुढे येऊन शिकत आहेत. सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले यांचं निधन झाल्यानंतर समाजाच्या सेवेसाठी स्वतःचं जीवन अर्पण केलं, वैधव्याचा काळ सोसला. ह्या सर्व आपले आदर्श आहे. त्यामुळे विधवा हा कुठल्याही प्रकारचा शाप नसून आपण त्याला सकारात्मक पद्धतीने घेतलं पाहिजे, देवाची पूजा केली पाहिजे.
आता विधवा महिलांनी स्वतः हळदी कुंकू लावावं का? तर मी सांगतो, हळद आणि कुंकू हे मांगल्याचं प्रतीक आहे. विधवा महिला हळद आणि कुंकू बिनधास्तपणे लावू शकते, त्यामध्ये काहीही गैर नाही. आणि मी स्वतः शाक्त पंथाला त्या ठिकाणी फॉलो करतो. आज शाक्त पंथामध्ये असं सांगण्यात येतं की विधवा महिला असो किंवा सुवासिनी असो किंवा कुमारिका मुलगी असो, तिघींनाही समसमांतर ठेवलेलं आहे. अगदी तुम्हाला जर माळपरडीची दीक्षा घ्यायची असेल, त्या ठिकाणी ज्ञानमाळ घ्यायची असेल किंवा देवीचा गुरुमंत्र घ्यायचा असेल तर समोरचा गुरु महाराज तुमचा पूर्णपणे हळदी कुंकवाने मळवट भरतात. हा मळवट कुमारिकेचाही भरला जातो, सुवासिनी महिलेचाही भरला जातो आणि विधवा महिलेचाही भरला जातो. त्या ठिकाणी भेदभाव नसतो. आणि आराध्याच्या मेळ्यामध्ये किंवा आई अंबाबाईच्या पूजेमध्ये विधवा, सुवासिनी, कुमारिका यांचे मळवट सारखे भरल्यामुळे आपण त्यांना ओळखू सुद्धा शकत नाही की सुवासिनी कोण आहे, विधवा कोण आहे. शाक्त पंथामध्ये विधवा महिलांना मळवट भरून सुवासिनी जेवण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्या सुवासिनीच्या पंक्तीला बसू शकतात. आणि त्यामागची धारणा अशी असते की ज्या वेळेला महिला गळ्यामध्ये कवड्यांची माळ धारण करते, ही कवड्याची माळ म्हणजेच त्या महिलेचं मंगळसूत्र असतं आणि ती आई अंबाबाईला पती मानून, जगदंबेला पती मानून त्या ठिकाणी मळवट भरत असते, कुंकू लावत असते. त्यामुळे विधवा महिलांचा अपमान ही संज्ञाच मुळामध्ये शाक्त पंथाने धिक्कारलेली आहे आणि त्या ठिकाणी तिला सुवासिनीसारखा पूर्ण मान बहाल केलेला आहे. परंतु प्रत्येक पंथामध्ये असं होत नाही. मी पाहतो वारकरी संप्रदायामध्ये लोक काही महिलांना सांगतात की तुमचे पती वारले मग तुम्ही कपाळाला काळा बुक्का लावा, तुम्ही त्या ठिकाणी हळद कुंकू लावू नका. शैव संप्रदायामध्ये सुद्धा हा प्रकार मी काही ठिकाणी बघितला की विधवा महिलांनी कपाळाला भस्म लावावं, अष्टगंध लावावं, हळदी कुंकाला स्पर्श सुद्धा करू नये. हे बघा, हळदी कुंकाला स्पर्श केल्याने कुठलंही पाप लागत नाही, तुम्ही ते देवाला अर्पण करू शकता, स्वतःही लावू शकता. फक्त मी एक सांगतो, विधवा महिलांनी जोडवी आणि मणिमंगळसूत्र नाही घातलं तरी चालेल. त्याचं कारण असं आहे, मणिमंगळसूत्रामध्ये दोन डोरले असतात आणि हे डोरलं म्हणजे प्रेमी युगलाचं, मैथुनाचं, पती पत्नीच्या जोडीचं प्रतीक आहे. पती वारल्यामुळे महिलेची जोडी फुटलेली असते, संसार तुटलेला असतो, त्यामुळे तिच्या गळ्यामध्ये मणिमंगळसूत्राला अर्थ राहत नाही. तसेच पायाचे जोडवे हे सुद्धा पती पत्नीचं प्रतीक आहे, प्रेमी युगलाचं, मैथुनाचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण जोडवे सुद्धा नाही घातले पाहिजे. परंतु काही आराधी महिला ते सुद्धा घालतात, मी त्यांना मनाई करणार नाही. जगदंबेच्या नावाने तुम्ही जोडवंही घालू शकता, मणिमंगळसूत्रही घालू शकता, हळद कुंकू सुद्धा लावू शकता. आता पुढचा विषय येतो, विधवा महिलांनी सुवासिनीच्या कपाळाला हळद कुंकू लावावं की न लावावं. दुसरा त्यातला प्रश्न, विधवा महिलेने देवीची ओटी भरावी की न भरावी, देवीला हळद कुंकू लावावं की न लावावं.
बघा, मी पाहतो बऱ्याच ठिकाणी सुवासिनी महिला विधवा महिलेकडून हळद कुंकू लावण्यासाठी मज्जाव करतात, म्हणजे विरोध करतात किंवा त्यांचं मन त्या ठिकाणी परिपक्व नसतं आणि त्यामागे असणारी एक खुळचट अंधश्रद्धा आहे. ती अंधश्रद्धा अशी की विधवा महिलेने जर सुवासिनी महिलेच्या कपाळाला हळद कुंकू लावलं तर सुवासिनी स्त्रीला सुद्धा वैधव्य येतं. हा अतिशय चुकीचा गैरसमज आहे. या ठिकाणी मी तुम्हाला उदाहरण देऊ शकतो. दशमहाविद्या आहे. या दशमहाविद्येपैकी पहिली आहे महाकाली, दुसरी आहे तारा, तिसरी आहे षोडशी म्हणजेच भुवनसुंदरी. अशा पद्धतीनुसार ह्या दशमहाविद्या ठरलेल्या आहे, ज्यापैकी एक सहावी क्रमांकाची दशमहाविद्या येते. या सहाव्या दशविद्येचं नाव आहे धुमावती. धुमावती ही स्वतः पार्वती स्वरूप आहे, जी संपूर्ण विधवा आहे. म्हणजे जगदंबेने विधवा देवीचा अवतार घेऊन हे सिद्ध केलं की तिच्यापाशी सर्वांना समसमान जागा आहे. आणि ह्या विधवा धुमावती देवीच्या पूजेमध्ये संपूर्ण तिची पूजा विधवा स्वरूप मानूनच करावी लागते. मग जर तुम्हाला धुमावतीचा आशीर्वाद चालतो, धुमावतीचं स्वरूप चालतं, धुमावतीची शक्ती चालते, म्हणजे जगदंबेचं विधवा स्वरूप पूजनीय आहे. त्यासोबतच आपल्या सौंदत्ती क्षेत्री, कोकटनूर क्षेत्री किंवा जत या यल्लम्माच्या ठिकाणी रेणुका यल्लम्मा देवीचा काही काळ हा वैधव्याचा मानण्यात येतो. ठराविक काळापुरतं देवीला हळद कुंकू अर्पण केलं जात नाही. आपण त्यासुद्धा ठिकाणी देवीला पूजनीय मानतो. मग विधवा महिलांना जर दोन दोन ठिकाणी एवढं मानाचं स्थान मिळालेलं आहे, मग आपण त्यांचा स्वीकार केला पाहिजे. आणि बघा, जी महिला देवीला कुंकू लावते त्या ठिकाणी म्हणतात की देवी सुवासिनी आहे, म्हणून जगदंबेला विधवा महिलेचं कुंकू चालत नाही. मग मला अशा महिलांना किंवा असे जे तर्क देणारे कोणी अधोगामी विचाराचे लोक असतील त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. जर विधवेच्या हाताने कुंकू लावल्याने सुवासिनी महिलेच्या पतीच्या जीवावर संकट येत असेल किंवा विधवेच्या हाताने कुंकू लावून घेतल्यावर सुवासिनी महिलेच्या पतीच्या जीवाला धोका होत असेल, तो मरत असेल, मग देवीच्या कपाळाला जर कुंकू लावलं तर देवी विधवा होणार आहे का? आणि देवीच्या सौभाग्याला त्या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो का? हे शक्य आहे का? अरे, आ चंद्र सूर्य तारे तारांगण पंचमहाभूतन सृष्टी ह्या ठिकाणी अस्तित्वात असेपर्यंत ही जगदंबा तुळजाभवानी, जगदंबा रेणुका, जगदंबा काळूबाई, जगदंबा सप्तशृंगी किंवा खंडोबा महाराज हे सुवासिनीचं लेणं धारण केलेले देवी दैवत आहे. खंडोबाने जो भंडारा धारण केला हा भंडारा राजसिक आहे, ते मांगल्याचं प्रतीक आहे, शक्तीचं प्रतीक आहे. जगदंबेचं कुंकू हे त्या ठिकाणी शक्तिवर्धक आहे, रजवर्धक आहे. आणि अशा पद्धतीनुसार अशा ह्या सुमंगल जगदंबेला कुमारिका असो, विधवा असो किंवा सुवासिनी असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, नर असो किन्नर असो, सर्व स्तरातील स्त्री पुरुष महिला किन्नर जोगती हळद कुंकू अर्पण करू शकतात. तो त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. ते देवीची परडी भरू शकतात, ते त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. देवीची ओटी भरू शकतात, तो त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. देवी देवतांचं पूजन करू शकतात. राम असो, कृष्ण असो, मारुती असो, महादेव असो, देवी असो, गणपती असो, कुठलंही दैवत असो, विधवा महिला सर्वांच्या बरोबरीने त्या देवी देवतांची पूजा करू शकते, त्यांना स्नान घालू शकते, त्यांची वस्त्र बदलू शकते, त्यांना हळद कुंकू भस्म आदी मंगल वस्तूसुद्धा अर्पण करू शकते. आणि एक पाऊल आपण असं उचलूया, मी या निमित्ताने आवाहन करू इच्छितो, जे कोणी माझ्यासारखे मंदिरधारक असतील, मंदिराचे अध्यक्ष असतील, जसं माझं जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हे छोटेखानी घरगुती मंदिर आहे, भलेही त्याचं आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्याची पंच कमिटी आहे, त्याचं वेगळं सर्व खातं आहे जे धर्मदाय आयुक्तांकडून मान्य आम्ही करून घेतलेलं आहे, परंतु असं असताना सुद्धा आमच्या मंदिरामध्ये सर्व पंचां मिळून आम्ही एक निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी विधवा महिलांच्या हाताने सुद्धा आम्ही जगदंबेची पूजा करवून घेतो आणि हा नियम माझा गेले 10 वर्षापासून आहे. या ठिकाणी कुठलीही महिला येवो, ती महिला विधवा असो, सुवासिनी असो, कुमारिका असो, त्या देवीला हळद कुंकू अर्पण करतात, देवीची ओटी भरतात, देवीची परडी भरतात. आणि जवळपास मी तुम्हाला सांगतो, माझ्या महिला शिष्य वर्गामध्ये 10 ते 15% महिला ह्या स्वतः विधवा आहे. आज मी तुम्हाला म्हणजे नाव नाही सांगणार या ठिकाणी, पण एक माझी महिला शिष्य आहे जी पुणे मंचर विभागातून आहे, ती स्वतः विधवा आहे, परंतु तिच्यासारखी पूजा एखादी सुवासिनी सुद्धा करत नसेल, कारण ती सकाळी 3 वाजता उठते आणि सकाळी 3 वाजेपासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत 3 तास दररोज तिला फक्त तिचं देवघर सावरण्यामध्ये लागतो. म्हणजे दररोज देवीला स्नान घालणे, देवीच्या साड्या बदलणे, देवीचे मळवट भरणे, त्यांची आरास करणे, त्यांची पूजा करणे, अशा पद्धतीनुसार तिचं अतिशय छान पद्धतीनुसार कर्तव्य चालू आहे. आणि तिने ज्या दिवशी गुरुमंत्र घेतला माझ्याकडून, ज्ञानमाळ घेतली, त्या ज्ञानमाळ घालताना तिने सांगितलं होतं की हे मणिमंगळसूत्र म्हणजेच कवड्याची माळ मी देवीलाच माझा पती मानून घालत आहे. तर अशा पद्धतीनुसार मी तुम्हाला सांगतो, देवी भक्तांनी जगदंबेलाच पती मानून त्या ठिकाणी पूजा करावी. आणि जे शाक्त पंथाचे नसतील, मग तुम्ही विष्णूला मानणारे असो, गणेश उपासक असो, महादेवाचे भक्त असो, ज्या परमेश्वरावर तुमची भक्ती आहे ना त्यालाच स्वतःचा पती मानून विधवा महिलांनी त्या ठिकाणी हळद कुंकू अर्पण करावं, पूजा करावी. कारण आपण म्हणतो विष्णुमयम जगत, म्हणजे संपूर्ण सृष्टी विष्णुमय आहे, सृष्टीचा कण न कण विष्णूंनी भरलेला आहे, परमेश्वरांनी भरलेला आहे. मग अशा विष्णू देवालाच त्या ठिकाणी आपण आपला पती मानून पूजा करावी. आता तुम्ही म्हणाल की याला काही शास्त्राधार आहे का? मी तुम्हाला यासाठी शास्त्राधार सुद्धा सांगतो. बघा, ज्या तुळशी मातेची आपण दररोज पूजा करतो आणि तुळशीचं पान अगदी भगवान विष्णूच्या नैवेद्यावरती ठेवल्याशिवाय, कृष्णाच्या नैवेद्यावरती ठेवल्याशिवाय, पांडुरंगाच्या गळ्यामध्ये त्याच्या आपण ज्या हे आहेत मंजिरी, त्याचा हार घालतो. विष्णूच्या कुठल्याही अवताराला तुळशी पत्राशिवाय नैवेद्य स्वीकारता येत नाही. ही तुळशी मुळामध्ये कोण होती? ही तुळशी माता मुळामध्ये वृंदा नावाची एका जालंधर राक्षसाची बायको होती. वृंदाच्या नवऱ्याचं नाव होतं जालंधर राक्षस आणि त्याची पत्नी वृंदा ही राक्षसाची पत्नी असून सुद्धा विष्णू भक्त होती. ज्या वेळेला तिच्या पतीचा मृत्यू झाला, ती फार मोठी कथा आहे, ती बऱ्याच जणांना माहिती असेल, ती आपण कधीतरी ऐकूया पुन्हा.
तर ज्या वेळेला सती वृंदेच्या पतीचा मृत्यू झाला त्यानंतर तिचा विवाह शाळीग्राम स्वरूपातील विष्णूसोबत लावण्यात आला आणि त्या दिवसापासून तुळशीचं आणि विष्णूचं म्हणजे शाळीग्रामसोबत लग्न लागतं. त्या ठिकाणी आपण तुळशीचा पती जालंधर मानत नाही तर विष्णू मानतो, नारायण मानतो. त्यामुळे विधवा महिलांनी नारायणालाच आपला पती मानावं, त्याच्यापाशी सर्वस्व अर्पण करावं, देवी देवतांची पूजा करावी आणि अशा पद्धतीच्या चुकीच्या प्रथांचं समर्थन कोणीही पुरोगामी व्यक्तीने करू नये. तसेच जे माझ्यासारखे संस्थांचे अध्यक्ष असतील किंवा आराधखाना चालवत असतील किंवा त्यांच्याकडे स्थापना असेल, गादी असेल, अशांनी आपापल्या गादीवर विधवा महिलांना समसमान अधिकार द्यावे अशी विनंती मी या निमित्ताने सर्व हिंदू धर्मनिष्ठ गादीधारकांना आणि मंदिर व्यवस्थापकांना करत आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.